नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत मुंबई गोवा महामार्गावरती संगमेश्वरपासून अगदी जवळच असणाऱ्या आरवली या ठिकाणच्या गरम पाण्याच्या झऱ्यापाशी. निसर्गाचा हा चमत्कार तुम्हाला पाहायला नक्कीच आवडेल. चला तर मग पाहूया गरम पाण्याचे कुंड. मित्रांनो नमस्कार मित्रांनो, आपण आता आहोत अ, मुंबई गोवा महामार्गावरती आणि आम्हाला मुंबईकडे येत असताना या ठिकाणी अ, आरवलीचे गरम पाण्याचे झरे पाहायला मिळाले आणि आम्हाला आंघोळ करण्याचा मोह आवरला नाही. पाय या ठिकाणी गरम पाणी आहे. हे दोन लहान छोटे लेकरं आहेत, पायसुद्धा बुडवीत नाहीत कारण खूप पाणी गरम.
तो गेला ते- ते- गेला तो गेला.
मित्रांनो, हे बघा गरम पाण्याचा झरा.
हा.
मुंबई गोवा महामार्गावरून अवघ्या दहा मीटरच्या अंतरावरती हा गरम पाण्याचा झरा आहे आरवली या ठिकाणी.
हो, पन्नास अठ्ठावन्न. नाही, ह्यांची नाही आहे.
आणि इथून फक्त शंभर मीटर अंतरावरती खाली नदी आहे, तिथं सर्व थंड पाणी आहे.
यांची नाही, यांची नाही,
मात्र इथं तुम्हाला अतिशय गरम पाणी पाहायला मिळेल.
नाही, यांची इकडे नाही.
इथे एक कुंड आहे आणि खाली एक कुंड आहे. दोन्ही कुंडामध्ये तुम्हाला अतिशय गरम पाणी पाहायला मिळेल.
वा- पाण्यामध्ये म्हणून उतारलोय, आंघोळ करतोय.
आह, आणि या पाण्याचा मी खूप आस्वाद घेतोय. इतक्या थंडीमध्ये इतकं गरम पाणी आणि अक्षरशः पाणी हे उकळत आहे. खूप भारी वाटतंय.
काय खाली आंघोळ करतो तुझ्याला.
उकळत आहे खाली.
हा, देव सत्य.
ए, कसं आहे? गरम आहे पाणी? गरम आहे बाळा? इकडे इकडे बघ.
ते बघ, ते काका काय म्हणतात बघ.
गरम आहे पाणी? हा, गरम लागतंय?
गरम आहे.
आहे ना, आहे ना. या पहा, या दोन छोट्या मुली आहेत, मला वाटतं जुळवे आहेत आणि त्यांना पाय सुद्धा बुडू वाटत नाही. अतिशय गरम पाणी आहे. आणि या ठिकाणी येणाऱ्या कोणत्याही पर्यटकाला पोहण्याचा मोह आवरत नाही. अतिशय सुंदर असा देखावा.